अतिवृष्टी आली, महापूर आला, दरडग्रस्त गाव आपली झाली. यावेळी सगळ्यात पहिल्यांदा जर त्या आपत्तीग्रस्तांच्या अन्यायग्रस्तांच्या पाठीशी जर कोण उभा राहिला असेल तर हा शंभूराज देसाई त्या ठिकाणी पहिल्यांदा जाऊन उभा राहिला.
जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा शंभूराज सगळ्यात पुढे असतात, कारण ते मतदारसंघातल्या आपल्या मतदारांना आपला परिवार मानतात आणि म्हणून परिवारामध्ये एखादी संकट आपत्ती आली की पहिलं धावून जाण्याचं काम शंभूराज करतात.
ज्या ठिकाणी संभाव्य अशी परिस्थिती आहे, लोकांना ऑलरेडी आम्ही हलवलेलं आहे. आपण जी धोकादायक ठिकाणं वाटतायत त्यांना मराठी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, तिथं हायस्कूल नसेल तर शेजारच्या गावातल्या हायस्कूलमध्ये आपण आणलेलं आहे. त्यांना धान्य पुरवलेलं आहे, स्वयंपाक बनवण्यासाठी रॉकेल पुरवलेला आहे. आज जे लोक मतं मागायला आलेत ते ह्यावेळी कुठे गेले होते? 2019ला मतं मागून गेले, ते आज 2024ला 2 महिने झाले तुम्हाला ते बाहेर लोकांच्या मध्ये दिसायला लागले.
एक चांगला आमदार.